Welcome बालमित्रांनो, आपण 30 दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृतीपुस्तिका सोडवत आहोत. तर आपल्या कृतीपुस्तिकेचा आज दिवस 29वा आहे. तर आत्तापर्यंत आपण अक्षर ओळख घेतलेली आहे, शब्द ओळख घेतलेली आहे, त्यानंतर आपण जोड अक्षरं घेतली आणि त्यानंतर वाक्य, शब्दांचा डोंगर यापर्यंत आपण आलेलो आहोत. त्यानंतर आज आपण परत एकदा वाक्य वाचन व लेखन पाहणार आहोत. त्यानंतर आपण स्वतःची माहिती देणारा पाहूया. त्यामध्ये तुम्ही इथं तुमचा स्वतःचा फोटो लावायचा आहे पासपोर्ट साईजचा आणि स्वतःची माहिती इथं पूर्ण लिहायची आहे. तर आता अगोदर आपण वाक्य वाचन आणि त्यांचं लेखन करूया. वाक्य कसं वाचायचं पहा. एकदा वाक्य वाचन चालू झालं की पूर्णविरामापर्यंत ते वाचायचे पूर्ण. हे माझे छोटेसे घर आहे. वाक्य वाचताना मध्ये थोडं थोडं वाचून सोडायचं नाही, थांबायचं नाही. हे माझे छोटेसे घर आहे असं वाचायचं नाही. वाक्य वाचताना ते सलग वाचल्या गेलं पाहिजे पूर्णविरामापर्यंत. हे माझे छोटेसे घर आहे. माझी आई घरकाम करते. माझे बाबा शेतकरी आहेत. मी दररोज शाळेत जातो. मला खूप खूप शिकायचे आहे. मला डॉक्टर व्हायचे आहे. असं तुम्ही वाक्य वाचायचं आहे. त्यानंतर खाली, आमची सहल बागेत गेली. बागेत वेगवेगळी झाडे होती. झाडावर वेगवेगळे पक्षी होते. तसेच बागेत फुलझाडे होती. झेंडू, चाफा, लिलीची फुले होती. फुलांवर फुलपाखरे होती. मी आईसोबत बाजारात गेलो होतो. तिथे शेतकरी भाजीपाला विकत होते. आम्ही कांदे, लसूण, कोबी, पालक, मेथी, काकडी, भोपळा, वांगे, आलू, मिरच्या आणि कोथिंबीर विकत घेतले. विक्रेत्याला आईने 200 रुपये दिले. शेतकरी दादा शेतात राब राब राबतो. शेतात वेगवेगळी पिके पिकवतो. पिकांची काढणी करतो आणि बाजारात विकायला आणतो. म्हणून आम्हाला भाजीपाला मिळतो. पहा, या पद्धतीने आपण वाचन करायचं आहे. आता आपण त्याचं लेखन करूया. हे माझे छोटेसे घर आहे. पाहून लिहायचं तुम्ही. हे माझे छोटेसे छोटेसे घर आहे. घर आहे. माझी आई घरकाम करते. माझी आई घरकाम करते. माझे बाबा शेतकरी आहेत.
माझे बाबा शेतकरी आहेत. शेतकरी आहेत. मी दररोज शाळेत जातो. मी दररोज शाळेत जातो. मला खूप खूप शिकायचे आहे. मला खूप खूप शिकायचे आहे. मला डॉक्टर व्हायचे आहे. मला डॉक्टर व्हायचे आहे. आमची सहल बागेत गेली. आमची सहल बागेत गेली. बागेत वेगवेगळी झाडे होती. बागेत वेगवेगळी झाडे होती. झाडावर वेगवेगळे पक्षी होते. झाडावर वेगवेगळे पक्षी होते. तसेच बागेत फुलझाडे होती. तसेच बागेत फुलझाडे होती. झेंडू, चाफा, लिलीची फुले होती. झेंडू, चाफा, लिलीची फुले होती. फुलांवर फुलपाखरे होती. फुलांवर फुलपाखरे होती. त्यानंतर मी आईसोबत बाजारात गेलो होतो. मी आईसोबत बाजारात गेलो होतो. तिथे शेतकरी भाजीपाला विकत होते. तिथे शेतकरी भाजीपाला विकत होते. आम्ही कांदे, लसूण, कोबी, पालक. आम्ही कांदे, लसूण, कोबी, पालक, मेथी, काकडी, भोपळा, वांगे, आलू, मिरच्या आणि कोथिंबीर विकत घेतले. विक्रेत्याला आईने 200 रुपये दिले. विक्रेत्याला आईने 200 रुपये दिले. शेतकरी शेतकरी दादा शेतात राब राब राबतो, राब राब राबतो. शेतात वेगवेगळी पिके पिकवतो. पिकांची काढणी करतो आणि बाजारात विकायला आणतो, विकायला आणतो. म्हणून आम्हाला भाजीपाला मिळतो, भाजीपाला मिळतो, भाजीपाला मिळतो. आता आपण वाक्य वाचन आणि लेखन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण स्वतःची ओळख देणारी माहिती लिहा. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर इथं तुमचं नाव लिहायचं आहे. तुम्ही आता ही माहिती स्वतः भरायची आहे, मी लिहून दाखवणार नाही. तुम्हाला मदत लागली तर तुमच्या मम्मी पप्पाची तुम्ही मदत घ्यायची आहे. इथं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव लिहायचं आहे पूर्ण. त्यानंतर तुमचा वाढदिवस कधी कोणत्या दिनांकाला असतो ते इथं टाकायचं आहे. तुमच्या वडिलांचे पूर्ण नाव लिहायचे आहे. बऱ्याच मुलांना त्यांच्या आजोबाचं नाव माहीत नसतं, म्हणून तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव इथं लिहायचं आहे. तुमच्या आईचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या पप्पाचा किंवा मम्मीचा इथं मोबाईल नंबर लिहायचा आहे. तुमचं गाव कोणतं आहे ते गावाचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर पोस्ट, तुमच्या गावाचं जे पोस्ट असेल, पोस्ट ऑफिस ज्या ठिकाणी असेल तिथं ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे तो इथं लिहायचा आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ते इथं लिहायचं आहे. तुमचं राज्य कोणतं आहे ते इथं लिहायचं. आपले पुस्तक आहे गोवा राज्याला सुद्धा गेलेले, त्यामुळं त्यांचं राज्य इथं गोवा येणार आहे, जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्य येणार आहे. त्यानंतर आपला देश आहे भारत, तर मग इथं लिहायचं आपण भारत. आणि इथं तुमच्या गावाचा जे तुमचा तालुका आहे किंवा तुमचं जे गाव आहे त्याचा जो पिनकोड नंबर आहे, 6 अंकाचा पिनकोड नंबर असतो पा, ते तुम्ही इथं तुमच्या मम्मीला किंवा पप्पाला विचारून लिहायचा आहे. त्यानंतर इथं तुमचं ही वैयक्तिक माहिती असल्यानं मी तुम्हाला लिहून देणार नाही आहे, तुम्ही लिहायची. तुमचा आवडता रंग तुम्ही इथे लिहायचा आहे. मनानं काना मात्रा वेलांटी उकार चुकला तरी चालेल, पण तुम्ही मनानं लिहून पाहायचा आहे. आवडता रंग लिहायचा. तुमचा आवडता पक्षी कोणता आहे तो विचार करायचा, पक्ष्याचं नाव पाहायचं किंवा आपण मागे इकडे पक्ष्यांची नावंही घेतलेली आहे त्यामधलंही शोधून तुम्ही जर लिहिलं तरीही चालतं. पहा इकडे आपण पक्ष्यांची हे रंगांची नावे घेतलेली, यामधलंच पाहून तुम्ही इकडं रंग टाकू शकता तुम्हाला जो आवडतो तो. आणि इकडे मागे आपण पक्ष्यांची नावेही घेतलेली आहेत, वाद्यांची नावे, संगीत वाद्ये, विद्युत उपकरणे, पक्ष्यांची नाही आहे वाटतं. तर तुमचा जो आवडता पक्षी असेल त्याचं तुम्ही इथं नाव लिहायचं आहे. तुमचा आवडता प्राणी मांजर, कुत्रा, गाय जे असेल ते इथे लिहायचं आहे. आवडता सण कोणता आहे तुमचा तो इथे लिहायचा आहे. दिवाळी, दसरा किंवा रंगपंचमी, होळी. आवडता विषय, कोणता विषय तुम्हाला अभ्यास करायला आवडतो तो इथे लिहायचा आहे. तुमचा आवडता खेळाडू, तुमचा ज्या खेळातला खेळाडू आवडता असेल त्याचं इथं तुम्ही नाव टाकायचं. तुमचा आवडता वार, बऱ्याच मुलांचा रविवार असेल सुट्टीचा दिवस जो असेल तो इथं लिहायचा आहे. आवडता ऋतू, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापैकी जो असेल तो इथे लिहायचा आहे. आवडतं फूल, तुम्हाला कोणतं फूल आवडतं ते इथे लिहायचं आहे. आवडता महिना, ज्या महिन्यात सुट्ट्या असतात मे, जून किंवा जो तुम्हाला किंवा तुमच्या बड्डेचा वाढदिवसाचा जो महिना तो आवडत असेल तो लिहायचा. आवडते फळ, कोणतं फळ तुम्हाला आवडतं ते लिहायचे. आवडते खेळणे, तुम्हाला काय मोटर गाडी आवडते, जे खेळणे आवडतं ते इथं लिहायचं आहे. आवडता पदार्थ, तुम्हाला खायला काय आवडतं ते लिहायचं आणि तुमचे आवडते शिक्षक त्यांचं इथं तुम्ही नाव लिहायचं आहे. आता आपण पाहूया मराठी महिने आणि इंग्रजी महिने. पहा महिने आहेत 12. किती महिने असतात एका वर्षात? 12 महिने. इंग्रजीचे पण 12 आणि मराठीचे पण 12च महिने असतात. तर मराठी महिने आहेत चैत्र पहिला महिना आहे मराठीचा, चैत्र, नंतर दुसरा वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे 12 महिने हे मराठी महिने झाले मराठी कॅलेंडरचे. त्यानंतर इंग्रजी महिने जे की आपण नेहमी वापरतो. जानेवारी पहिला महिना आहे. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. आता आपण यांचं लेखन करूया. चैत्र यांचं सारखं सारखं वाचन केल्यानं तुम्हाला हे पाठ होणार आहे आणि हे तुम्ही मराठी महिने, इंग्रजी महिने पाठ करायला पाहिजे. पाठ केलेलं सराव केल्यानंतर ते तुम्हाला पाठ होतात. चैत्र, वैशाख, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. नंतर जानेवारी, जानेवारी, February, March, April, April, May, June, July, August, August, September, October, November, December, December. तर आज आपण दिवस 29मध्ये वाक्य वाचन आणि लेखन घेतलेलं आहे. त्यानंतर स्वतःची माहिती तुम्ही लिहायची आहे आणि मराठी महिने आणि इंग्रजी महिने लिहिलेले आहेत, वाचलेले आहे. तुम्ही या महिन्यांचा वाचन आणि लेखन करायचं आणि सराव करायचा आहे, पाठ करायचे ते. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.